मूळ व्यक्तीऐवजी बनावट दुसरी व्यक्ती उभी करून बोगस हक्क सोडपत्र केले त्याबद्दल संबंधित व्यक्ती आणि अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी युवराज तम्मा कांबळे यांनी मिरज तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर दस्त खरेदी विक्री कार्यालयाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले दिनांक बावीस जानेवारी दोन हजार दहा रोजी सोडपत्र दस्त क्रमांक तीनशे अठरा दोन हजार दोन हजार दहामध्ये क्रमांक चारच्या व्यक्तीऐवजी दुसरी व्यक्ती उभी करून रजिस्टर्ड हक्क सोडपत्र दस्त करण्यात आला आहे यावर त्यांनी एकोणतीस मे दोन हजार तेवीस जिल्हाधिकारी आणि मुद्रांग जिल्हाधिकारी यांना तक्रार केली होती मात्र याबाबत कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे त्यांनी सोमवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे सुभाषनगर दोन हजार दहा साली तहसीलदार ऑफिसमध्ये रजिस्टर्ड खरेदी विक्री कार्यालयात एक हक्क सोडपत्र झालेलं आहे सदर हाकस्वरपत्र काढून पाहिले असता सदर हा हाक हे बोगस झालेलं आहे असे दिसून येते तथापि चार नंबरची व्यक्ती जी हक्क स्वरूपत्र देणार आहे त्या नावावर दुसरीच व्यक्ती उभा केलेली आहे परंतु सदर दसरामधील त्या व्यक्तीचा कोणताही ओळखपत्र घेतलेलं दिसून येत नाही किंवा त्या दसरामध्ये त्या व्यक्तीची सही किंवा अंगतासुद्धा घेतलेली रजिस्ट्रार मी दिसून येत नाही त्याच्यामुळे आजपर्यंत या सर खरेदी विक्री कार्यालयाचा गेली चार वर्षे मी पाठलाग करतोय सुद्धा त्यांनी मला दाद देत नाहीत त्या अनुषंगाने त्याच्या निषेधार्थ म्हणून मी दिनांक चोवीस मार्चपासून आमरण उपोषणाचा अध्यार उपसलेला आहे माझी मागणी अशी आहे की पहिल्यांदा त्या रज त्या रजिस्टरवर हिने नोटीस इश्यू केली नाही किंवा अन्य कोणतीही कायदेशीर कारवाई केलेली दिसून येत नाही तथापि माझे मी त्यांना सांगितलेलं आहे की सदर रजिस्ट्रार ज्यांनी दस्त पारित केलेला आहे त्या रजिस्ट्रारवर कारवाई करून संबंधित दस्त दस्तामध्ये जी उभारलेली व्यक्ती आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी तसेच सदर रजिस्टारचे पेन्शन खातं गोठवून त्याची मालमत्तेवर महाराष्ट्र शासनाचा ताप लावून सदस्य शेती उतरून दोन खाती नाही आहे चौकशी व्हावी हीच माझी लागणे